आज मी तुम्हाला 42 साईजची कटोरी कशी काढायची ते सांगणार आहे. त्यासाठी माप आहे उंची 13, चेस्ट 42, कमरघेर 36, पुढचा गळा 6, मागचा गळा 10. आता हा पुढचा भाग आहे, तर उंची 13 आहे तर त्यात 1.5 इंच प्लस करायचे, म्हणजे 13, 14 आणि 14.5. पुढं पण 14.5वर एक पॉईंट द्यायचा. आता अशी सरळ रेषा मारून घ्यायची. शोल्डर 5.75. ह्या मापामध्ये गळा जर मोठा असला पाठीमागं तर शोल्डर कमी घ्यायचं, म्हणजे 5.75, आणि जर गळा कमी असला तर 6, 6.5 शोल्डर घेऊ शकता. तर मुंढा 6.25, पुढं पण 6.25वर एक पॉईंट द्यायचा आणि अशी रेषा मारून घ्यायची. आता इथं मागचा गळा 10 आहे, त्याच्यामुळं मी शोल्डर 5.75 घेतला आहे. गळा रुंदी 2.75, खाली पण 2.75वर एक पॉईंट द्यायचा. तुम्हाला हवे असल्यास 3 पण घेऊ शकता. आता हा पुढचा गळा आहे 6, त्यात अर्धा इंच प्लस करून 6.5. आणि असा गळ्याचा बॉक्स तयार करायचा. आता 42चा चौथा भाग 10.5 प्लस 1.5 इंच. आता वरती 12ची घडी आली आहे तर खाली अर्धा इंच कमी करायचे, 11.5च घ्यायचं आणि अशी तिरकी रेषा ओढायची. कमरेच्या साईडला नेहमी अर्धा इंच कमी घ्यायचं. तर इथून ब्रापट्टीसाठी 3 इंचाचं माप घ्यायचं. तुम्हाला जर कमी पाहिजे असले तर 2.5 इंचाचं पण माप घेऊ शकता. इकडनं पण 3 इंचाचं माप घ्यायचं आणि अशी रेषा ओढायची. आता जास्त चेस्टचं माप असल्यामुळं इथं 2.5 इंच माप घ्यायचं आणि उभं 0.75 इंचाचं माप घ्यायचं आणि अशी तिरकी थोडीशी रेषा ओढायची. आता ही जी रेषा मारली आहे आपण त्याचा मध्य काढायचा.
आणि तिथे एक पॉईंट द्यायचा. आता हा आतला मुंडा आहे म्हणून इथून 1 इंचाचं माप घ्यायचं आणि आतल्या मुंड्याचा असा आकार द्यायचा 1.5 इंचापासून असा आतल्या साईडने थोडा आकार द्यायचा. आता इथून गळ्याच्या साईडनं 1 इंचाचं माप घ्यायचं आणि गळ्याचा पण गोल आकार द्यायचा असा. आता ह्या कोपऱ्यापासून 1 इंचाचं आतल्या साईडला माप घ्यायचं आणि इथून 1 इंचाचं गळ्याच्या साईडला माप घ्यायचं आणि हे जे आपण पॉईंट घेतले आहे ते पट्टीने जॉईन करायचे. इकडनं पण जॉईन करून घ्यायचं. आता हे जे रेषा आहे त्याचा पुन्हा एकदा मध्य काढायचा आणि बाहेरच्या साईडला अर्धा इंच माप वाढवून घ्यायचं आणि असा कटोरीचा गोल आकार द्यायचा. यामध्ये आपल्याला परत बाकी काही वाढवायचं नाही, फक्त कटोरी वाढवायची असते. हा झाला आपला 42 साईजचा पुढचा भाग. यामध्ये आता फक्त कटोरी वाढवायची. आता कटोरी आहे तशी दुसऱ्या पेपरवर आखून घ्यायची. नेहमी असंच करायचं. आता ही अशी आहे तशी कटोरी दुसऱ्या पेपरवर आखून घ्यायची व्यवस्थित. उंची जरी जास्त असली तरी असंच माप टाकायचं कटोरीचं, एकदम व्यवस्थित कटोरी बसते.
आता इकडच्या साईडनी 1.5 इंच माप घ्यायचं आणि अशी रेषा मारायची. आता हे जे माप आहे तसंच तिरकं माप घ्यायचं 4 इंचाचं आणि इकडनं पण 1.5 इंच कटोरी वाढवून घ्यायची आणि अशी रेषा मारायची. आता हे जे आहे याचा मध्य काढायचा आणि खाली पण 1.5 इंचाची कटोरी वाढवायची आणि अशी खाली रेषा मारून घ्यायची. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवताना कटोरीचा टक्स घेतो त्यावेळेस पण फक्त 1.5 इंचाचाच माप घ्यायचं, कमी जास्त करायचं नाही. हे असं सगळीकडून रेषा मारून घ्यायची आणि वरती फक्त 3 रेषाच कटोरी वाढवायची, जास्त वाढवायची नाही. आणि आता कटोरीचा गोल आकार द्यायचा असा व्यवस्थित. आता हे कट करायचं. हा झाला आपला 42 साईज कटोरीचा पुढचा भाग. हा झाला आपला 42 साईजचा पुढचा भाग. आता हा मागचा भाग. मागच्या भागात नेहमीप्रमाणे 1 इंचच प्लस करायचं. ब्लाऊज कोणताही जरी असला तरी मागच्या भागामध्ये 1 इंचच प्लस करावं लागतं. तर उंची 13 आहे तर 14 आणि अशी रेषा मारून घ्यायची.
शोल्डर 5.75, कारण आपला मागचा गळा मोठा आहे म्हणून इथं शोल्डर कमी घेतला आहे. मुंडा 6.25, पुढं पण एक 6.25वर पॉईंट द्यायचा. हे ब्लाऊजचं माप आहे. अशी रेषा मारून घ्यायची. गळा रुंदी 2.75, खाली पण एक 2.75वर पॉईंट द्यायचा. आता गळ्याची लांबी 10 आहे, त्यात अर्धा इंच प्लस करून 10.5 अशी रेषा मारून घ्यायची. आता पुन्हा 42चा दहावा भाग 10.5 प्लस 1.5 इंच, तर वरती 12 तर खाली 11.5, म्हणजे ब्लाऊजमध्ये कुठं घोळ येत नाही, व्यवस्थित बसतो. आणि अशी रेषा मारायची. आता हा मागचा मुंडा 1.5 इंच आणि या 1.5 इंचापासून मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा, हा बाहेरच्या साईडनं द्यायचा. तर वरती 2.75 माप घेतला आहे, तर खाली गळा मोठा पाहिजे असल्यावर 3.5 पण घेऊ शकता. मी खाली 3.5 इंचाचं माप घेतलं आहे. आणि अशी तिरकी रेषा ओढायची, म्हणजे खाली गळ्याचा आकार छान येतो. इथून 1 इंचाचं माप घ्यायचं आणि गळ्याचा गोल आकार द्यायचा. तुम्ही इथे पाहिजे असल्यावर पानगळासुद्धा करू शकता. तर इथून 4.5 इंचाचं माप घ्यायचं आणि उभं पण 4.5 इंचाचंच माप घ्यायचं. आणि अशी रेषा मारायची. हा मागचा टक्स 1 इंचाचा असतो. अर्धा अर्धा इंचाचे 2 टक्स असतात.
हा झाला आपला मागचा भाग आणि हा पुढचा भाग. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.